हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमलने. आज आपण बघणार आहोत वरण्याच्या मोडाची आमटी. ते आपण गरम पाण्याने धुवून आणि फुल काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि टोमॅटो घालणार आहोत. पातेल्यामध्ये तेल गरम करा. त्याच्यामध्ये जिरे मोहरी थोडीशी टाकून घ्या. थोडासा लसूण, कढीपत्ता, टोमॅटो छान असं भाजून घ्या. त्याच्यानंतर मोडे टाका त्याच्यामध्ये. मोडे तेलामध्ये थोडीशी भाजून घ्यावी, त्याच्यामुळे ते फुटत नाही. छान असे हलवत थोडीशी भाजून घ्या. मोडं गरम पाण्यानं धुवून घ्यायचे, त्यामुळे वास मारत नाही. छान अशी भाजून घ्या. त्याच्यामध्ये हळद, थोडंसं मीठ आणि चटणी टाकून छान असं हलवून घ्या. एकजीव होईपर्यंत असं छान असं हलवून घ्या व थोडंसं त्याच्यामध्ये तांदळाचं पीठही टाकून घ्या. मग थोडंसं पाणी ओतून थोडासा चटका येऊ द्या. छान असा चटका आला की त्याच्यामध्ये गरम पाणी ओतून ठेवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला की प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चटका आलेला आहे. गरम पाणी ओतून घ्या त्याच्यामध्ये आणि 5-10 मिनटे, एक 10 ते 15 मिनटे शिजू द्या. आपली आपली आमटी तयार आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि खोबरे टाकून घ्या. हे आपले वरण्याच्या मोडाची आमटी तयार आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.